हॅलो सगळ्यांना गुड मॉर्निंग. कशा आहात सगळेजण? तर आज आहे ना 5 जानेवारी आहे आणि मी आलेली आहे माझ्या भावाच्या घरी आणि सकाळचे वाजलेले आहेत 9. तर सगळ्यांना परत एकदा गुड मॉर्निंग आणि जय भीम पण. तर आज आहे भावाच्या इथे कार्यक्रम. तर आहे ना भावाच्या तिकडे आहे ना आज कार्यक्रम आहे. भावाने लिहिलेला आहे पुस्तक, तर त्या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा आहे. तर मी मागच्या वेळी जेव्हा आलेली होती तेव्हा तुम्हाला थोडंसं सांगितलेलं होतं. तर आज तोच प्रोग्राम आहे. तर बाकीचे सगळेजणं गेलेली आहेत आणि मी आणि माझ्या भावाचा मोठा मुलगा आम्ही तो थांबलेलो आहे, कारण का कामवाल्या मावशी आहे ना त्या काम करत होत्या, त्याच्यामुळे आम्ही जरा वेळ थांबलो. आता थोड्याच वेळात आम्ही जाणार आहोत तिकडे हॉटेलवरती आणि हा कार्यक्रम जो आहे तो लोणीला आहे. तर चिन्मय काय करतोय आपण आता बघूया. चिन्मयचं काहीतरी चाललंय इन्स्ट्रुमेंट वाजवायचं काम. कुठे आहे चिन्मय? हे बघ चिन्मय आमचा बघ काय करतोय, काहीतरी वाजवतोय. हे बघ वाजव. राहतं आणि तो ना स्केच पण खूप भारी करतो बरं का आमचा चिन्मय. स्केच केलेले आहेत बरेचसे त्याने. आणि तो दुसरा एक गेला, कुठे गेला? हे बघा वरती त्यांचे फोटो लावलेले दोघं भावांचे. तर ते गेले सगळ्या हॉटेलला आणि आम्हीच आहे फक्त घरी दोघं. घर खूप शांत शांत वाटतंय. तुम्हाला माहिती आहे आमच्या घरी किती कल्ला असतो आणि यांच्या घरी एकदम शांतता असते सकाळी सकाळी. वहिनी पण आमची लेक्चरर आहे, त्याच्यामुळे ती पण ड्युटीला जाते सकाळी आणि भाऊ पण लेक्चरर आहे, त्याच्यामुळे तो पण जातो नाशिकला ड्युटीला. तर घरी कोणीच नसतं मग या टायमाला. तर चला आता आपण वाट बघूया त्यांची, किती वेळ लागतो बघूया. तर मी आहे ना आज ही साडी घातलेली बघा, लुक कसा वाटतोय माझा नक्की मला सांगा. साधंच आवरलेलं आहे मी. आणि माझी मुलगी जावई पण येणार आहेत, सोनल, डॉक्टर शुभदा पंकज वावळ, ती पण येणार आहे कार्यक्रमाला. तर तिची पण वाट बघते, बरेच दिवस झाले भेटलेलो नाही आम्ही. तर चला आता त्यांची वाट बघू आणि आम्हाला कोण घ्यायला येतं ते पण बघू आता कोण येतं घ्यायला. तर वातावरण बघा सकाळी सकाळी घरातलं एकदम शांतता आहे, कारण का सगळेजण ड्युटीला गेलेले आहेत आणि मी आणि फक्त चिन्मयच घरी आहे. आणि माझी बहीण पण गेलेली आहे थोडीशी तयारी करायला. मलाही जायचं होतं पण भाऊ काय बोलला की इकडं कामावाली आणि गाडीमध्ये जागा पण नव्हती, तर मला कोणतरी घ्यायला आम्हा दोघांना येणार आहे. तर कार्यक्रम बघायचा आहे, कंटिन्यू करायचा आहे व्हिडिओ. आणि मुलीची आणि जावयाची पण वाट बघते मी, माऊची पण, नित्या माझी नात. खूप दिवस दिवस झाले तर आम्ही भेटलेलो नाही आहे. तर चला आता त्यांची वाट बघूया आणि तुम्ही कार्यक्रम बघायचा आहे, कार्यक्रम कंटिन्यू करायचा आहे, व्हिडिओ संपूर्ण बघा. तर चला आम्ही आलेलो आहोत इकडे, गाडी घ्यायला आली आहे वहिनीच्या भावाची आणि त्यांची तयारी चालली आत. मी जाऊन बसले होते, परत उतरले गाडीतून खाली. तर 10-15 मिनिटात आता पोहोचू कार्यक्रमाच्या ठिकाणी. तर आलेलो आहोत आम्ही हॉटेलवरती आणि हे बघा रांगोळी काढायचं काम चाललंय. छोटी बहीण रांगोळी काढते. पाटील साहेब चला, तिला वाटतं हॉस्पिटल आहे काय.
ये माऊ minivlog किती छान
जावई येतात आहे. वाव, या इकडे बाळा. चला आहे आहे ना,
चालू झालं नाही ना
तुला तयार व्हायचं आहे ना?
हा.
घरी जाते का मग? घरी जायचं का?
इथं असं का हा ना, असं रूम नाही का?
इथं
अहो ते नाही, ते नाही, युट्यूब होतं याच्यात.
समय.
अच्छा, यासाठी आपण सर, त्याचबरोबर सर, तसेच सर्व अतिथी आणि मान्यवर या ठिकाणी आपण उपस्थित आहात. खरं तर ज्यावेळेस महाराष्ट्राची निर्मिती झाली त्यावेळेस त्याही काळामध्ये जशी जसं मराठी बोलली जायची, साहित्यिकांनी, मराठी भाषेवर अतोनात प्रेम असणाऱ्या साहित्यिकांनी, लोकांनी ही चळवळ हाती घेतली. महाराष्ट्र शासनाला उशिरा त्याची जाग आली आणि मग ज्यावेळेस मराठी भाषा अभिजात समिती स्थापन केली आणि या समितीचे अध्यक्ष हे आपले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत माननीय प्राध्यापक रंगनाथजी पठारे सर. ही आपल्यासाठी अतिशय आनंदाची, अभिमानाची, कौतुकाची आणि गौरवाची बाब आहे. सरांच्या अथक प्रयत्नाने अध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाहताना मराठी भाषा किती श्रेष्ठ आहे, जागतिक दर्जावर किती तिची महती आहे, त्याला किती प्राचीन इतिहास आहे, या सगळ्या गोष्टी त्यांच्या अध्यक्षतेखाली आणि त्यांच्या टीमने अथक प्रयत्नातून महाराष्ट्र शासनाने मराठी भाषेला अभिजात दर्जा. यानंतर प्राध्यापक
आणि काही काही कथा मांडल्या असताना कुठेतरी त्या कथा अपूर्ण राहिल्यात असं वाटतंय. त्या कथेचा अजून पुढं भाग जायला पाहिजे असं वाटतंय. एखादा चित्रपट संपल्यानंतर आपल्याला वाटतं ना याचा भाग दुसरा यावा, तशा त्या कथा.
बाहेरून जरी मी खूप आनंदित वाटत असलो तरी आतमधून खूप घाबरलेलो आहे. त्याचं कारण असं की पहाडासारखी माणसं आपल्या या कार्यक्रमासाठी उपस्थित, साहित्यिक क्षेत्रात असो किंवा समाजात वावरताना असो, घाम फुटल्याशिवाय राहत नाही. त्यांच्याशी बोलायचं, त्यांच्याशी संवाद साधायचा किंवा त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करायचं म्हटलं तरी माणूस 100 वेळा विचार करतो की फोन करू का नको. मी ते धाडस केलं आहे आणि अतिशय नम्रपणे सांगतो की सरांनी मला पहिल्याच भेटीमध्ये जवळपास 1 तास वेळ दिला आणि अनेक लोकांचा समज असा आहे.
लेखक म्हणून, कवी म्हणून मला लहानपणापासून माहिती आहे. म्हणजे एखाद्या माणसामध्ये कवी दडलेला असतो असं म्हणतात, लेखक दडलेला असतो असं म्हणतात. त्याने जेव्हा BAला हिंदी विषय निवडला तेव्हा
आले वाटतं.
त्याला मी विचारलं होतं, म्हणजे मी अरे तुरे यामुळे करतोय की आम्ही लहानपणापासून, म्हणजे त्याचा जन्म माझ्यासमोर झाला, समोर म्हणजे आम्ही लहानच होतो, पण आम्ही थोडे 4-5 वर्षांनी मोठे या अर्थाने. आम्ही त्या अरे तुरेचे मित्र, लहानपणापासून एकत्र वाढलेलो.
माझं बोलणं संपवतो. मॅडमांचे हार्दिक स्वागत, शुभेच्छा देऊन मी माझं मनोगत संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. काठावरची माणसं या कथासंग्रहाचं प्रकाशन या ठिकाणी मान्यवरांच्या उपस्थितीत होत आहे. जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा माननीय नामदार सौ शालिनीताई विखे पाटील यांचं या ठिकाणी आगमन झाले. आपण टाळ्यांच्या गजरामध्ये ताईंचं स्वागत करूया. आपल्या देशामध्ये आपल्या कर्तबगार रागिनी नामदार सौ शालिनीताई विखे पाटील यांचं मी पुन्हा एकदा या ठिकाणी स्वागत करतो आणि आपल्या शुभ हस्ते या पुस्तकाचं प्रकाशन व्हावं. एक मिनिट, सॉरी. डॉक्टर सौ कल्पना पलगडमल मॅडम, तपासे मॅडम यांना मी विनंती करतो की आपल्या हस्ते आजच्या आपल्या कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी आणि ज्यांच्या हस्ते या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा संपन्न होणार आहे त्यांचं आपण पुष्पगुच्छ देऊन स्वागत करूया. धन्यवाद ताई, आपल्या येण्यानं या कार्यक्रमाची शोभा वाढली आणि नक्कीच या सर्व श्रोत्यांना आणि आम्हा उपस्थितांना नक्कीच आपल्या.